सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. यातच नगराध्यक्ष आपला, जिल्हा परिषद अध्यक्ष आपला, तर याच ठिकाणी महापौर आपलाच, या दृष्टीने सर्वच पक्ष कार्यरत आहेत. याकडे मुंबई महापालिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतानाच राज्यातील इतर जवळपास आता अडीचशेच्या जवळपास नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. दोन डिसेंबरला मतदान होणार, तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आणि याच्या पुढची जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि महानगरपालिका या निवडणुका पार पडणार आहेत. मंडळी, एक अशी नगरपंचायत ज्या नगरपंचायतीसाठी भाजप आणि महायुतीने पैसा, साम दाम दंड भेद सर्व काही वापरलं. ज्या पद्धतीने आमदार खासदार फोडायचं काम भाजप करू लागली, त्याच पद्धतीने आता नगरसेवक फोडायचं कामसुद्धा हे करू लागलेले आहेत. मात्र या ठिकाणी याच नगर परिष नगरपंचायतवरती मात्र सर्व काही अवलंबून झाल्यानंतरसुद्धा या ठिकाणी भाजपला यश मिळालेलं नाही. महायुतीचा दणदणीत पराभव झाला तर महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाला असंच म्हणावं लागेल. मंडळी, नेमकं घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. या ठिकाणी निवडणूक कोणतीही असो, घोडे बाजाराला जोरदार ऊत येतो. नगरसेवक असो की ग्रामपंचायत सदस्य असो, फोडाफोडीचं राजकारण त्यांनी आमदाराकडूनच शिकलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून जो ज्यावरती जे डाग आहेत ते पुसायचे असतील तर त्याला भाजपमध्ये जावं लागतं, तर दुसरीकडे ज्याला पैसा काम हवं त्यालाही भाजपमध्ये जावं लागतं. अशाच राजकीय गणिताचं गणित भारतीय जनता पक्ष करताना दिसत आहे. आणि यातच एका नगरपंचायतीवरती आपला या ठिकाणी नगराध्यक्ष बसवण्यासाठी भाजप आणि महायुतीने सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र त्यांना या ठिकाणी या त्यांच्या मनसुब्यावरती पाणी फिरताना दिसतंय. नक्की या ठिकाणी आपण बघूया, पारनेर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांना बहुमताने विजय झालेले आहेत. मंडळी, या ठिकाणी तब्बल अकरा विरुद्ध सहा मतं मिळवत विजयाचा गुलाल उडालेला आहे. यांच्या विजयाने महायुतीच्या राजकीय घोडेबाजाराला चांगलीच चपराक बसलेली आहे. अकरा नगरसेवकांची एकजूट कायम ठेवत खासदार निलेश लंके यांनी आपलं वर्चस्व कायम राखल्याचं दाखवून दिलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर नगरसेवक तथा माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांनी राष्ट्रवादी पार्टीचे गटनेते योगेश मते यांचा व्हीप धुडकावत महायुतीचे उमेदवार नगरसेवक अशोक चेडे यांच्या बाजूने मतदान केले. मात्र चेडेंना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि या ठिकाणी पारनेरचे नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागेवरती जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या देखरेखीखाली सोमवारी विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं. उपविभागीय अधिकारी श्रीकुमार चिंचकर हे पीठासीन अधिकारी म्हणून उपस्थित होते आणि या ठिकाणी अकरा विरुद्ध सहा असे मत पडले. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला केवळ सहा तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तब्बल अकरा मतं पडलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदरच या ठिकाणी महाविकास आघाडीने पंचायत नगरपंचायत राखली आणि खातंही या ठिकाणी उघडल्याचं दिसून येत आहे. मंडळी, या निवडणुकीमध्ये फोडाफोडीचं राजकारण अतिशय जोरदार झालेलं आहे. मात्र या ठिकाणी निलेश लंके यांची राजकीय खेळी आणि नगरसेवकांनी दाखवलेली एकजूट, जनतेने निवडून दिलेला विश्वास त्यांनी पुन्हा एकदा सोबत असल्याचं दाखवून दिलं. यामध्ये पारनेरच्या नगरपंचायतीवरती पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा झेंडा फडकला आहे. आपल्याला काय वाटतं भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल? कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.